सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे अक्षय तृतीयेला लाहामाईसाने आणलेल्या पाण्याच्या क्रियेचा स्वीकार करणे. अक्षय तृतीयेच्या दिवशी लखुबाईसाने सर्वज्ञांना विनंती केली, जीजी मी अक्षय तृतीया करीन. सर्वज्ञांनी विनंती स्वीकार केली. मग तिने उपहार बनविला. सर्वज्ञांचे सुगंधित तेल उटणे लावून स्नान झाले, पूजावसर झाला, सर्वज्ञांचे भोजन झाले. सर्वज्ञांना काही वेगवेगळे पदार्थ घागरीत भरून दिले. लाहामाईसा दुःख करू लागली, ही लखुबाईसा दैवाचे भाग्याची, हिने सर्वज्ञांना अक्षय तृतीया केली, मी निदैवी, माझ्याजवळ काहीच नाही, असे मनात दुःख करू लागली. मग सर्वज्ञ म्हणाले, बाई, हिने आम्हाला अक्षय तृतीया केली, तुम्ही का करीत नाही? लाहामाईसाने म्हटले, जीजी माझ्याजवळ काहीच नाही. सर्वज्ञ म्हणाले, जा, ही घागर आतून बाहेरून स्वच्छ धुवा, खोल पाण्यात बुडवून भरा आणि आम्हाला पाणी अर्पण करा, मग आम्ही तुमची अक्षय तृतीया संपूर्ण चरितार्थ करू. तिने म्हटले, हो काजी. मग गंगेवर गेली, घागरातून बाहेरून स्वच्छ धुतली, खोल पाण्यात बुडवून भरून घेऊन आणली व सर्वज्ञांना पाणी समर्पित केले. सर्वज्ञांनी तिच्या क्रियेचा स्वीकार केला. मग सर्वज्ञ म्हणाले, बाई, आम्ही तुमची संपूर्ण अक्षय तृतीया चरितार्थ केली हो. अशा प्रकारे अंतकरणात तळमळ सेवेची आवडी आणि क्रियेविषयी दुःख भक्तिभाव असल्यास परमेश्वर आपल्याही क्रियेचा अशाच प्रकारे स्वीकार करतील अशी अपेक्षा करून अक्षय तृतीयेच्या आपणा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.